प्रश्न पहिला, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला गोंदिया, पर्याय दुसरा बुलढाणा, पर्याय तिसरा अमरावती, पर्याय चौथा भंडारा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा अमरावती. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? पर्याय पहिला सावंतवाडी, पर्याय दुसरा पैठण, पर्याय तिसरा नागपूर, पर्याय चौथा पुणे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला सावंतवाडी. प्रश्न तिसरा, आशियातील पहिल्या महिला रेल्वे लोको पायलट कोण आहेत? पर्याय पहिला कार्तिकी जाधव, पर्याय दुसरा गुनीत मोंगा, पर्याय तिसरा सुरेखा यादव, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा सुरेखा यादव. प्रश्न चौथा, दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? पर्याय पहिला महात्मा गांधी, पर्याय दुसरा लोकमान्य टिळक, पर्याय तिसरा बाळशास्त्री जांभेकर, पर्याय चौथा यांपैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न पाच, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला पुणे, पर्याय दुसरा अहिल्यानगर, पर्याय तिसरा गोंदिया, पर्याय चौथा नाशिक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा नाशिक. प्रश्न सहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेली तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? पर्याय पहिला दाम, पर्याय दुसरा होन, पर्याय तिसरा शिवराई, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा शिवराई. प्रश्न सात, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहिला यवतमाळ, पर्याय दुसरा गडचिरोली, पर्याय तिसरा चंद्रपूर, पर्याय चौथा भंडारा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा चंद्रपूर. प्रश्न आठ, पीतक्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय पहिला दूध उत्पादन, पर्याय दुसरा मत्स्य उत्पादन, पर्याय तिसरा भाजीपाला उत्पादन, पर्याय चौथा तेलबिया उत्पादन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा तेलबिया उत्पादन. प्रश्न नऊ, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला पंधरा मार्च, पर्याय दुसरा पंधरा ऑक्टोबर, पर्याय तिसरा आठ मार्च, पर्याय चौथा पाच सप्टेंबर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा, आठ मार्च. प्रश्न दहा, निलगिरीपासून कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय पहिला खोपोली, पर्याय दुसरा इगतपुरी, पर्याय तिसरा भुसावळ, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा इगतपुरी.